फ्रेंड, स्वागत आहे. बघू शकता सकाळ छान मस्त अशी सुंदर सुरुवात झालेली आहे. Good morning all of you. सगळ्यांना माझ्याकडून भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. बघू शकता किती छान मस्त ऊन पडलेलं आहे आणि थंडी पण आहे. सकाळी 10 वाजलेत. 10च्या आधीची मी कामं तुम्हाला दाखवू शकले नाही, कारण तिचा डबा होता, त्यांचाही डबा होता, त्यामुळे दोघांचा डबा आवरून त्यांना पाठवून दिलं मी. आणि आता इथं मेथीची भाजी करायची आहे. आणि हे बघू शकता भोगीचं ताट किती लवकर मैत्रिणीकडून आलं, कारण ती जॉबला जाते, त्यामुळं पटकन सकाळी लवकर करून दिली. इकडं आमचं कार्टून बघायचं काम चालू आहे. मगाशी तुम्हाला दाखवलेलं घर किती स्वच्छ होतं आणि आत्ता बघू शकता तुम्ही कसं केलं आहे तो. आणि हे बाजरीचं पीठ इथं दळून आणून ठेवले. आणि आता मी भाजी करायला घेणार आहे छान मस्त अशी. आणि ही मिक्स भाजी केली, दाखवायचंच लक्षात राहिलं नाही, बहुतेक आला असेल <laughs> मे बी. आणि बाकीची अजून थोडीशी कामं राहिलं. आणि इकडे देवपूजासुद्धा माझी झालेली आहे. आणि मिक्स भाजी केलेली आहे मी, प्रॉपर पण तयार झालेलं दाखवता आलं नाही, थोडक्यातच दाखवलेलं आहे. आणि हे सुगड आणलेले आहेत मी पूजेसाठी. पूर्णपणे नैवेद्य तयार झाल्यावरच मग मी सुगडची पूजा करून घेणार आहे. बाकीचं सगळं ओटाबिटा स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि हे तांदळामध्ये घालून भात तयार करण्यासाठी आणलेला आहे. आणि तिळगुळचं छोटं पाकिट एक आणलेलं आहे आणि डीमार्टमधून मोठं एक आणलेलं आहे. आणि हे मी वाण देण्यासाठी म्हणून आणलेलं आहे. कसं आहे मला नक्कीच सांगा कमेंट्समध्ये. खूप मोठं आहे ते, म्हणजे असं मिसळ वगैरे करून जेव्हा आपण घरी खातो ना त्यावेळी हे असे बाऊल परवडतात, किंवा अंडाकरी केल्यानंतर असे मोठे बाऊल खूप उपयोगी पडतात आणि स्त्रियांना उपयोगी पडतील म्हणूनच घेतले. आणि हे तर मी कोरटीची चटणी केली आणि शेंगदाण्याची चटणी करून घेतलेली आहे. आणि हे ऑलमोस्ट रात्री 10:30 वाजता केलं आहे, त्यामुळं मला ती चटणीसुद्धा तुम्हाला दाखवता आली नाही आहे. बघू शकता आता इथं सगळं मिक्स भाज्या स्वच्छ निवडून घेतलेल्या आहेत, निवडून कट करून धुवून घेतलेले आहेत आणि छान आता भाजायला घेतलेले आहे मी. आणि खूप छान होते मिक्स भाजी. वर्षातून एकदाच येतं संक्रांतीच्या वेळी, पण मला असं वाटतं की अधूनमधून जर इच्छा झाली तर करून खावं सर्वांनी असं वाटतं मला. आता इथं बघू शकता तेल घातलेलं आहे मी. नेहमीच्या भाजीपेक्षा थोडंसं जास्तचं तेल घ्यायचं, कारण मिक्स भाज्या असतात सगळ्या, भरपूर असतं ते, त्यामुळे. आणि इथं बघू शकता बेसिक सगळा मसाला घेतलेला आहे मी ऑलरेडी. आणि 3 कांदे कट करून घेतलेले आहेत. आणि आता इथं लसणाची आणि कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. आणि आता आपण कांदा घालायचा आहे, छान परतून घ्यायचा आहे. तेल छान तापलेलं त्यामुळं. आणि तेलात मीठ टाकायचं आधी, कारण छान असं आपलं कांदा वगैरे भाजलं जातं. बघू शकता मी थोडक्यातच दाखवलं तुम्हाला, कारण प्रत्येकाला माहीतच असतं ती भाजी कशी करतात ते. आता इथं मी मेथीची भाजी 2 पेंडी निवडून घेतलेली आहेत, निवडून स्वच्छ धुवून. आणि आता इथं तेल घातलेलं आहे कढईमध्ये, कारण भोगी म्हटलं की सगळ्या भाज्या आल्याच तिथं भाकरीवर लावण्यासाठी. कांद्याची पात असू दे, गाजर असू दे, बोर असू दे, मेथीची भाजी असू दे, मिक्स भाजी असू दे, चटणी असू देत, लोणचं असू दे, सगळं चालं. त्यामुळं मला भरपूर आज स्वयंपाक करायचा होता. सकाळी झाला तो वेगळाच, आता हा दुसरा टप्पा माझा स्वयंपाक करण्याचा. आणि आता बघू शकता छान असं लसूण वगैरे भाजून मी छान मेथी यामध्ये घातलेली आहे कढईमध्ये आता.
आणि अगदी थोडंसंच म्हणजे मीठ चवीनुसार घालायचं आहे आपल्याला, नेहमी घालतो त्यापेक्षा थोडंसं जे एक्स्ट्रा घालायचं आहे. आणि ते शेंगदाणे घातलेले आहेत भाजलेले आणि एक वाटीभर फक्त पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घातलेलं नाही आहे. बघू शकता किती लवकर आपली छान भाजी वाफून झालेली आहे कमी पाणी घातल्यामुळं. जर तुम्हाला वाटत असेल आणखी थोडं शिजवून घ्यावं तर घेतलं चालतं, पण जास्त शिजवलं तर काय होतं ते चव राहत नाही त्या भाजीमध्ये आणि खायला काही इच्छाच होत नाही. असं जर थोडेसे पाला वगैरे दिसण्यासारखं असं व्यवस्थित जरा भाजी केली ना छान वाटते भाकरीसोबत खायला. आता इथं बघू शकता तांदूळ निवडून घेतले आणि हे पण मी बेसिकली मला ह्याचं नाव जास्त माहीत नाही. आणि लवंग घेतले 3 ते 4, कारण भाताला छान वास येतो त्यामुळं. आता इथं कुकरमध्ये मी घालून घेतले निवडून स्वच्छ, बघू शकता तुम्ही. तांदूळ निवडून ठेवलेलेच असतात माझे. आणि हे बासमती तांदूळ आहे, इंद्रायणी जे तांदूळ म्हणतात ना, इंद्रायणी बासमती ते. आणि इथं मी 1.5 वाटी आपला रोजचा नेहमीचा तांदूळ घेतलेला आणि तो 1 वाटी म्हणजे झाला 2.5 वाटी. त्यासाठी मी 3 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि मीठ घातलेलं आहे. बघू शकता कुकर पण होतोय आपला आता. आणि आता इथं मी परात घेतलं आहे कणिक मळण्यासाठी. बघू शकता किती छान मस्त ताट असं सुंदर सजवलेलं छान वाटतं ना भोगीचं. आणि त्याला ते राईस खायचं होता त्यामुळं म्हटलं चला परत एकदा क्लिक करून घेऊया कशी ताट लावतात ते तुम्हाला दाखवण्यासाठी. खूप छान वाटतं असं हे. आता इथं मी बाजरीचं पीठ घेऊन बाजरीची भाकरी करणार आहे. असं हे व्यवस्थित चाळून घ्यायचं, कारण दळणमधनं आपण आणतो काही ना काहीतरी गेलेलंच असतं त्या दळपमधलं. त्यामुळं आता हे तीळ घेतलेले आहेत मी भाकरी करताना लावण्यासाठी. आता ह्यामध्ये थोडंसं हळद घातले, ऑप्शनल आहे, जर हवं असेल तर घाला, नसेल तर काहीच हरकत नाही. आणि भाकरीला जर छान चव येण्यासाठी मी मीठसुद्धा घातलेलं आहे. ऑप्शनल आहे पुरेपूर हळद आणि मीठ, जर हवं असेल तर घाला, नसेल तर काहीच हरकत नाही. आणि आता इथं गरम पाणी घातलेलं आहे, मी बघू शकता पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता हे छान आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट असं आधी स्टार्टिंगला गरम असतं, हात भाजण्याची शक्यता असते, म्हणून असे काहीतरी पळी घेऊन वगैरे आपण कणिक मळून घ्यायचं आहे. ते छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला सवय असेल भाकरी करून वगैरे गरम पाणी वगैरे घालून असं, तर तुम्ही लगेचच मळायला घेतलं तरीही चालतं. बघू शकता आता बाजरीची भाकरीची आपली कणिक तयार झालेली आहे मळून. आता छान मस्त अशी आपण भाकरी करून घ्यायची आहे बाजरीची. तवा गरम करायला ठेवला आहे आणि भाकरी लावण्यासाठी पाणीसुद्धा घेतलेलं आहे आणि भाकरी काढण्यासाठी डिशसुद्धा घेतलेली आहे. असं हातावर थोडं पहिला बडवून घ्यायचं, थापून घ्यायचं. आणि बघू शकता छोटे किंवा मोठे करू शकता. निवदासाठी एक पहिलं छोटं करून घ्यायचं आणि मग नंतर आपण सगळ्या भाकऱ्या मोठ्या करायच्या आहेत. आणि हे असं तीळ घ्यायचं आहे. नेहमीचे आपले तीळ आहेत, जर पांढरे शुभ्र असतात ते तीळ मिळाले तर तुम्ही ते घेऊ शकता. ॲक्च्युली त्याचा मान असतो, नाही मिळालं तर आपले नॉर्मली असतात ते घेतलं तरी चालतं. बघू शकता छान आपली भाकरी तयार झाली आहे म्हणून. आता तुम्हाला जर हातानं पाणी लावून सवय असेल तर तुम्ही हातानं सुद्धा लावू शकता, कापडानं लावू शकता, काहीच हरकत नाही. जर नवीन करणार असेल तर ते कापडानं लावू शकतात पाणी.
मस्त अशी छान आपली बाजरीची भाकरी तयार होत्या भोगीसाठी. कोणाकोणाला आवडते मला नक्की सांगा. आमच्या गावाकडं भरपूर प्रमाणात सर्वांना आवडतं. असं सुगीचे दिवस येतात ना, शेतातली कामं, त्यावेळी एकदमच भरपूर सारे असे बाजरीची भाकरी करून ठेवतात. कारण शेतातला जर धान्य काढायचं टाईम आला तर रोज भाकरी करणं किंवा चपाती करणं शक्यच नसतं बायकासनी, कारण बायकासुद्धा शेतामध्ये जातातच काम करायला. त्यामुळं बघू शकता किती छान मस्त आपली पहिली बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. किती पटपट होतं, मला सवय आहे त्यामुळं मी पटपट आवरते आणि ह्याचं मध्ये मध्ये चालू होतं. जर भाकऱ्या करायची सवय असेल तर पटपट होऊन जातात. बघू शकता किती छान मस्त असं ताट भरून बाजरीच्या भाकऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. पटपट केलं की पटकन होऊन जातं, सवय असेल तर होऊन जातं. सकाळी आमच्या चपात्या लागतात आणि संध्याकाळी भाकरी लागतात, त्यामुळे मला पूर्णपणे सवय आहे त्याची पटपट करायची. आणि आता सुगड घेतलेले आहेत, आता सुगडची छान अशी मांडणी दाखवणार आहे, पूजा कशी करायची ती एकाच व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये मी सगळं दाखवणार आहे तुम्हाला. बघू शकता सगळं साहित्य इथं घेतलेलं आहे मी. लाल मस्त असं मखमली कापडसुद्धा घालून घेतलेलं आहे मंचवर. आणि हे सुगडला असं विभूती लावायचं, ओलं करून लावलं तरी चालतं किंवा सुक्खं लावलं तरीही चालतं. अशा पद्धतीनं सगळ्या सुगडला लावून घ्यायचं आहे असं विभूती आणि हळदी कुंकूसुद्धा लावून घ्यायचं आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते सुगड पूजा करायची. ह्याला चटकी पण म्हणतात, असं कोळ्यासुद्धा म्हणतात, संक्रांत म्हणतात ह्याला. बघू शकता किती छान दिसतं असं हळदी कुंकू वगैरे लावल्यानंतर. आता चला आपण मांडून घेऊया. बघू शकता आता असं हे वळीनं असं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला मंचवर. काय तुमच्याकडं मंच नसेल तर पाट बसायचं, पाट असेल तर तोही चालतो. आता ह्यामध्ये बोरं घालून घ्यायचे आहेत आपल्याला. तोंड छोटंसं असतं त्याचं <laughs> सुगडचं, त्यामुळं बेसिक सगळ्या गोष्टी घालायला थोडंसं अवघड जातात. आता इथं मी गाजर घालून घेतलेले आहेत 5 आणि इथं सोलानं म्हणतात ना आपलं हरभऱ्याचे बोंडे, प्रत्येकी 5-5 घालायची प्रत्येक ह्याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे. खूप छान वाटतं हे पूजा करताना आणि वर्षातून एकदा येतं म्हणताना खूप भारी वाटतं. आणि लहान मुलांना तर एवढं एक्साइटमेंट असतं की कधी एकदा त्या सुगड आपण घेऊन खेळायला पाहिजे. खेळण्यासाठी माझ्या मुलगीनं तर <laughs> दिवसातून 5 वेळा विचारलं, हे कधी घ्यायचं कधी घ्यायचं, मला खेळायचं आहे. आता यामध्ये मी गूळसुद्धा घातलेला आहे, तीळ पण घातलेला आहे. बघू शकता तिळागुळाच्या गोळ्या मिळाल्या तर तुम्ही ते घालू शकता, नसेल तर तीळ आणि गूळ घातलं तरी चालतं. आता इथं मी तिळगुळ घालत आहे. ऊसाचे कांडी जे असतात ना ते मला मिळाले नाहीत प्रॉपर. इथून जर हवं असेल आणावं लागत असेल तर 7 ते 8 किलोमीटर जावं लागतं, त्यामुळं आणि घरी आणून देणारं कोणीच नव्हतं. आता बघू शकता एक असं टोपली मिळते झाकण, ते पहिल्या जी आपली सुगड असते त्याच्यावर ठेवायचं आणि किती छान असं ते फुलं वगैरे घालून छान आरास केलेली आहे आणि दिवासुद्धा लावून घेतला. आणि जे नैवेद्य तयार केलं होतं सगळं भाजी भाकरीचं ते सगळं छान असं ताटावर लावून मी नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे, बघू शकता.
पूजा कशी झालेली आहे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा फ्रेंड्स. मी स्पेशल ह्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण डेली ब्लॉगमध्ये सुद्धा मी दाखवावं म्हटलं तुम्हाला मी दिवसभरात काय काय केलं आणि काय काय नाही, त्यामुळे मी शेअर केलेला आहे. आणि कसं वाटलं नक्कीच सांगा. बघू शकता आता इथं मी सगळं तुम्हाला भाज्या वगैरे काय काय तयार करून घेतले सगळं दाखवते मी. राईससुद्धा झालेला. आता मी हे असे ताट लावणार आहे. आणि इथं आमच्या इकडं पद्धत आहे की प्रत्येक सुवासनीच्या घरी हळदी कुंकू आणि ते नैवेद्याचं ताट घेऊन जाऊन प्रत्येकानं ते बाजरीच्या भाकरीवर लावलेलं सगळं नेऊन द्यायचं असं. आणि हे बोरणांसाठी मी वेदला मागवलेलं, अगदी कमी प्राईजमध्ये मिळालेलं आहे आणि कापडसुद्धा खूप म्हणजे खूप छान आहे. मला वाटलेलं मी कमी प्राईजमध्ये मागवले तर कापड चांगला येणार नाही, पण खूप छान आला आहे. बघू शकतो मी सगळं ओपन करून दाखवते तुम्हाला किती छान मस्त आला आहे बोरणांसाठी. बोरणांचासुद्धा ब्लॉग मी तुम्हाला शेअर करणार आहे. हळदी कुंकू आणि बोरणान एकाच दिवशी ठेवलेला आहे मी. थोडं मुलगीचं एक्झाम चालू आहेत म्हणून मी आता लगेच करणार नाही आहे. शनिवारी किंवा रविवारी. 24 नंबरचा मागवला आहे, मेशोवरून मागवला आहे मी. आणि तो कसा हाताची घडी घालून बघतो.
आणि सर्वांना बाय बाय.